ेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव भगवान् सर्वज्ञ स्वामी की जय श्रीपरेशाय नमः लीलाचरित्र हिराइसा पाठाचा संशोधित अनुवाद पूर्वार्ध यातील आपण आज तीन लीडा श्रवण करणार आहोत पहिल्या लीडेचे नाव आहे सह्याद्री पर्वतावर व्याघाच्या रूपात भेट दुसरी लीडा आपण श्रवण करणार आहोत द्वारकानगरीत निवास तिसरी लीडा आपण श्रवण करणार आहोत श्री प्रभूंची भेट तर वळूया पहिल्या लीडेकडे सह्याद्री पर्वतावर व्याघाच्या रूपात भेट परमेश्वराने फलटण गावी कराडे ब्राह्मणाच्या घरी श्री चक्रपाणी प्रभू या नावाने अवतार स्वीकार केला देवाने तेथे काही काळ राज्य केले देवाची माता जनकाईसा व पिता जनकनायक दिवंगत झाले त्यांच्या दिवस आला त्या दिवशी देवाच्या राणीने गृहस्थाश्रम धर्म आचरण्याची विनंती केली परंतु त्यावेळी देवाला तर व्रतस्थ राहण्याची प्रवृत्ती म्हणून माहूरला प्रयाण केले माहूर येथे देवगिरीवर गमन करीत असताना श्री दत्तात्रय प्रभू वाघाचे रूप धारण करून वेलींच्या जाडीतून निघाले डरकाडी फोडली लोक भयग्रस्त होऊन पडाले श्री दत्तात्रय प्रभूंनी वाघाच्या रूपात समोर येऊन श्री चक्रपाणी मुगुटावर पंजा ठेवला या प्रसंगी श्री चक्रपाणी महाराजांनी श्री दत्तात्रय कडून ज्ञानशक्तीचा स्वीकार केला यानंतर श्री चक्रपाणी महाराज तेथेच देवगिरीला राहिले काही दिवसांनी द्वारकेला गमन केले लीडा क्रमांक दोन, द्वार का नगरेत निवास महाराजांनी द्वारकेला निवास केला तेथे झाडूने गल्लीबोळ झाडून तो कचरा सुपात भरून श्रीमुकुटावर वाहून गोमती नदीच्या पात्रात टाकायचे रस्त्यात एखाद्या व्यक्तीस देवाने सुपाने हाबले तर त्या व्यक्तीस मार्ग प्रगटायचे अर्थात त्याला मंत्रसिद्धीचे वरदान देवाकडून लाभत असे आणि जर एखादाच खराटा मारला तर त्याला विद्या प्राप्त होत असे सुपेनी मार्ग खराटेनी विद्या प्रकट येते लीळा क्रमांक तीन श्रीप्रभूंची भेट परमेश्वर अवतार श्री गोविंद प्रभूंचे श्रीक्षेत्र रुद्धीपूर येथून द्वारकेला आगमन झाले संन्यास स्वीकार केला मग श्रीक्षेत्र रुद्धीपूर येथे गमन केले काही दिवसांनी ते पुन्हा द्वारकेला आले गोमती नदीच्या काठी आसनास्त होऊन बसले होते पुढे दंड ठेवला होता त्यावेळी श्री चक्रपाणी महाराज तिथे आले त्यांनी श्री गोविंद प्रभूंच्या श्रीमुकुटावर सूप ठेवून खराट्याने मारले दंड गोमतीच्या पात्रात टाकला या प्रसंगी श्री गोविंद प्रभूंनी श्री चक्रपाणी महाराजांकडून पर व अवर या दोन्ही शक्तींचा स्वीकार केला अवर आच्छादले व पर प्रगट केले मग श्रीक्षेत्र रुद्धीपूर येथे प्रयाण केले आज आपण तीन लीळांचे श्रवण करत आहोत येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये मध्ये आपण समोरच्या लिळा श्रवण करूयात सर्वांना सादर दंडवत प्रणाव